महाराष्ट्र ही साधुसंतांची भूमी आहे. आत्ता आपण पाहू शकता, महाराष्ट्रात संपूर्ण अनेक साधुसंत प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळ्याला गेलेले आहेत. अनेक महाराष्ट्रातले साधुसंत हे कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करत असतात. मात्र जतमधील जे महाराज आहेत ते दुष्काळाच्या प्रश्नासाठी जतहून मुंबईपर्यंत पायी चालत गेले होते. असे अनेक आंदोलन त्यांनी केलेले आहेत. पाण्याच्या प्रश्नासाठी रक्त घ्या पाणी द्या असे अनेक आंदोलन केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आलेले आहेत. आता ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की महाराष्ट्रातील 1.25 लाख विद्यार्थी आणि प्रशिक्षणार्थी ज्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण केंद्राअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय जे कार्यालय आहेत त्यामध्ये जे काम करतात त्यांचा 6 महिन्याचा कार्यकाल संपत आलेला आहे. आणि हे जे 1.25 लाख मुलं आहेत यांचा कार्यकाल संपत आल्यामुळे आज त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न उभा झालेला आहे, उभा राहिलेला आहे. आणि या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी जतचे तुकाराम महाराज जे सध्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण केंद्राचे पश्चिम महाराष्ट्राचे जे प्रमुख संघटक आहेत आणि प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया. महाराज, मला एक सांगा, कशा पद्धतीनं तुम्ही आज या संपूर्ण आंदोलनात उतरत आहात आणि तुमची भूमिका काय आहे?
मी आज सर्वप्रथम मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबांना विनंती केली की सांगली जिल्ह्यामध्ये देखील 3000हून अधिक मुलं त्या ह्याच्यामध्ये काम करतात. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणांतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये 3000 मुलं आणि सांगली शहरामध्ये नगरपालिकेच्या बघितलं तर 160 मुलं त्या ठिकाणी कार्यरत आहेत. पूर्ण महाराष्ट्राचं जर बघितलं तर 1,25,000हून अधिक मुलं त्या ठिकाणी काम करतात. तर मला काय म्हणायचं आहे की 6 महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पूर्वी या मुलांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणांतर्गत सगळ्यांना कामावरती रुजू करण्यात आलं आणि त्यांना आता पगार जर बघितला तर अगदी विचार देखील करू शकत नाही. 5 ते 6 हजार रुपये पगार त्या मुलांना मिळतो आणि त्या मुलांना वाटलं की मुख्यमंत्री युवा कार्य म्हणजे तिथून वरून पत्र आले तर ह्या ठिकाणी त्यामध्ये त्यांनी उल्लेख पण केलेला आहे की त्या पद्धतीचा की येणाऱ्या काळामध्ये त्या मुलांना कायमस्वरूपी पण करावं अशाही पद्धतीचं पत्र त्यामध्ये जर सक्षम असेल तर त्या त्या भागातल्या प्रशासक अधिकाऱ्यांनी मागणी करावी की त्या मुलांना कायमस्वरूपी करण्यासाठी. पण ते सगळं बाजूलाच राहिलं. या मुलांचं कार्यकाळ संपत असताना प्रत्येक मुलाला एक एक मुलांना आता कमी करण्याचं काम महाराष्ट्रभर चालू आहे. मग त्या मुलांनी नेमकं करायचं तरी काय? एकीकडं तुम्हीच म्हणताय की कुंभमेळा चालू आहे, बरोबर आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबा विचार बघितला तर माणसातला देव बघणं गरजेचं आहे. मला या कुंभमेळ्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये ही पिढी जर बिघडत गेली, ह्या पिढीवरती जे संस्कार आहेत, 6 महिन्यामध्ये हे मुलं एक प्रत्येक कामामध्ये मग्न आहेत, पण आज मला काम लागलं याचा सार्थ अभिमान आहेत. म्हणजे सुशिक्षित बेकार होण्यापेक्षा आता जे कामाला आहेत त्या मुलाला सक्षम करणं गरजेचं आहे. ही येणारी काळाची भवितव्याची पिढी आहे. त्या मुलाला तुम्ही जर आता हाताला जर काम जर तुम्ही देत नसाल, काम देऊन त्यांना परत पुन्हा घरात बसण्याची जर तुम्ही संधी प्राप्त करत असाल तर जिवंत ठेवून सरकार ह्या मुलांना मारण्याचा विचार दिसतोय. म्हणून श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेत मी काम करतोय आणि माझ्या कामाची त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हाध्यक्षांचे मला पत्र आले की ह्या कामाचं बाबा आपण नेतृत्व करावं. मी म्हटलं नेतृत्व नाही, मी आपल्याला सोबतच असेन आणि आपल्याला सहकार्य करेन. ह्या आंदोलनामध्ये मी स्वतः सक्रिय असेन आणि पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि रायगड जिल्हा या जिल्ह्यातलं देखील नेतृत्व करून मी उद्याच्याला सकाळी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. तिथून पुढली दिशा ठरणार आहे. पण ह्या मुलांना जवळपतूर यांचं मुदतवाढ पहिला महत्त्वाची आहे. ज्यांना कामावरून जर घरात बसल्यानंतर ते आंदोलन कसे करणार आहेत, आंदोलन करू शकणार नाहीत. तर प्रशासकाला माझी विनंती आहे, ही हिंसक करणारी मुलं नाहीत, हे भवितव्याची मुलं आहेत. त्यांच्यावरती केस म्हणा, वादविवाद म्हणा, असल्या कुठल्याही प्रकार न होता अगदी साध्या पद्धतीनं आम्ही ह्याच्या अगोदर आंदोलन केलं आहेत, रक्त घ्या पण पाणी द्या. एकीकडं आम्ही अशी परिस्थिती आहे की आमच्याच पायातलं चप्पल करून आम्ही स्वतः मारून घेणार आहे, पण दुसऱ्याकडून मारून घेणारी परिस्थिती आमची किंवा दुसऱ्याला मारण्याची परिस्थिती आमच्या अंगात राहिलेली नाही. ह्या मुलांच्यामध्ये तो उत्साह राहिलेला नाही. ह्या मुलांच्याकडे बघितलं, अनेक मला फोन येतात, बाबा तुम्ही त्याचं नेतृत्व करताय, त्यामध्ये सक्रिय आहात. मला एक म्हणायचं आहे की माणसाने माणसासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. ह्या तरुण पिढीने नेमकं करायचं काय? ही जर पुरं मुलं आज बिघडत जर गेली, व्यसनाधीन होत चाललेले आहेत, पण आज ह्या कामाच्या माध्यमातून एक घर नव्हे, 1,25,000 नव्हे, तर 1,25,000 गुणिले 4 जर केलं तर 5.5 लाखाच्या घरांच्या लोकांचा प्रपंचाचा प्रश्न आहे. माझी प्रशासकांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती आहे, माननीय अजित पवार साहेबांना विनंती आहे की ह्या मुलांना काही करा, कुठल्या आत्महत्या असो आपण ह्यांना घरात त्या ज्या कामावर आहेत त्या कामावर पहिला ह्यांना कायमस्वरूपी करा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टीसाठी मग वेतनवाढ असेल किंवा मग मुदतवाढ असेल, बाकी ज्या पण गोष्टी कुठल्याच बसतात बसवा, आपण ह्यांना कोणाला घरला पाठवून देऊ नका.
महाराष्ट्रातनं किती मुलं येणार आहेत प्रशिक्षणार्थी आणि काय आंदोलन असणार आहे ते आझाद मैदानात?
आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या माझं उद्याचं हे जे आंदोलन आहे, पहिलं आंदोलन आहे, त्यासाठी माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब त्या ठिकाणी आहेत, चव्हाण साहेब म्हणून आहेत ते त्या ठिकाणी आहेत, रायगडचे आमचे पवार आहेत ते त्या ठिकाणी आहेत. आम्ही सगळी एकत्र येणार. कमीत कमी उद्या 20 ते 25 हजार मुलं आता लक्झरी गाड्या चालत कसं जमतंय त्या पद्धतीने त्या ठिकाणी येतात. सो खर्चाने आलेले आहेत, कुणाकडून कुठल्याही पद्धतीचे प्रेशर केलेलं नाही. ते उद्या आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट असणार आहे, त्यासाठी तशी मागणी असणार आहे आणि त्यानंतर आमची व्यथा काय आहे ते त्या ठिकाणी ठरली जाणार आहे. आणि त्यानंतर जरी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढली दिशा ठरवण्यासाठी आम्ही उद्याच्याला त्या ठिकाणी एक डिक्लेरेशन त्या ठिकाणी करणार आहोत की हे झालंच पाहिजे, होऊ शकते. आज जे मुलं काम करतात ते आज ज्या मुलांना 6,000 पगार आहे, फक्त 6,000, 7,000, 9,000, 12,000 ह्या पगारावरती फक्त आणि फक्त आशेवरती विश्वास ठेवून त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत प्रशासक, त्या पद्धतीने काम करेल अशी भूमिका आहे. ह्या मुलाला जर समजा न्याय भेटला तर देवाचे फोटो कमी आणि ह्या माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांचे सगळे फोटो गळ्यामध्ये घालून हे तरुण मुलं येणारं भवितव्य आमचं घडलं, ह्या महाराष्ट्राचं भवितव्य घडलं म्हणून महाराष्ट्रभर फिरतील अशी एक चांगली भूमिका मला वाटेल.
नक्कीच आपण पाहू शकता, सांगली जिल्हा हा क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी आहे. इथं क्रांतीची मशाल घेऊन तुकाराम महाराज आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासोबत मुंबईला आझाद मैदानावर आंदोलनासाठी निघालेले आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत जे 1.25 लाख मुलं आहेत त्यांच्या कुटुंबाचा विचार करून या मुलांचे जे कार्यकाल आहे, कालावधी आहे तो 6 महिन्याचा संपत आहे आणि तो वाढवून द्यावा आणि त्याचबरोबर त्यांचं मानधनही वाढवून द्यावं, याकडे या राज्य सरकारनं गांभीर्यानं लक्ष घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे, अशी भूमिका तुकाराम महाराज यांनी घेतलेली आहे. कॅमेरामॅन सुजितसोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.